नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2016 रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. 1 अटल बिहारी वाजपेयी, 2 डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, 3 डॉक्टर जगजीवन राम, 4 डॉक्टर नीलम संजीव रेड्डी. तर या PYQचं उत्तर होणार 2 डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. पुढील PYQ संयुक्त गट ब 2019 स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख रिकाम्या जागा या वृत्तपत्रात प्रकाशित झाला होता. 1 केसरी, 2 दर्पण, 3 धूमकेतू, 4 राष्ट्रवीर. तर या PYQचं उत्तर होणार 1 केसरी. पुढील PYQ संयुक्त गट ब 2017 1908च्या कायद्याच्या कडक तरतुदींमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्राने त्यांचे प्रकाशन बंद केले? ए युगांतर, बी दर्पण, सी संध्या, डी वंदे मातरम. पर्यायी उत्तरे: 1 ABC फक्त, 2 ACD फक्त, 3 AD फक्त, 4 CD फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2 ACD फक्त. पुढील PYQ संयुक्त ब 2017 1789मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? 1 बॉम्बे गॅझेट, 2 बॉम्बे कुरिअर, 3 दर्पण, 4 बॉम्बे हेरॉल्ड. तर या PYQचं उत्तर होणार 4 बॉम्बे हेरॉल्ड. पुढील PYQ SO 2015 ज्ञानोदयमधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणती नियतकालिके सुरू झाली? अ विचारलहरी, ब चंद्रिका, क सद्धर्मदीपिका, ड इंदुप्रकाश. पर्यायी उत्तरे: 1 फक्त अ, 2 ब आणि क, 3 फक्त ड, 4 अ ब आणि क. तर या PYQचं उत्तर होणार 4 अ ब आणि क. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.